सप्रेम नमस्कार. महाराष्ट्रातील दोन लाख एक हजार एकशे पंचवीस मेडि रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर्स यांना पुन्हा एकदा सप्रेम नमस्कार. M B B S, M D, M S, D M अशा अनेक पदवी घेतलेल्या डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने क्यू आर कोड घेण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यांची एक नोटीस आली, नोटिफिकेशन आली. पण त्याआधी मला आपल्याला एक क्लासिक कोट सांगायचा आहे. Journey of a thousand miles begins with a single steps. A classic quote by Chinese philosopher Tao. It means that the most longest and the challenging journey begins with a simple step. One step you take and you can walk for thousands of miles. Friends, Healing Hands Unity Panel has taken that step on twenty-sixth January two thousand twenty-five. And today, मला तुम्हाला सांगायचं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने खंडपीठाने एक निर्णय दिलेला आहे आणि तो निर्णय हा न्यायमूर्ती संजय करोल आणि न्यायमूर्ती एन के सिंग यांच्या खंड खंडपीठाने दिला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी एक गोष्ट सांगितली आहे, प्रत्येक मताचे पावित्र्य जपले पाहिजे. कोर्टाचं ऑब्झर्वेशन आहे, कोर्टाची निरीक्षण आहे, जर मतदान प्रक्रिया संविधानिक तत्वे आणि निर्धारित केलेल्या नियमांना धरून नसेल तर सत्तेत बसलेल्यांना तेथून दूर हटवले पाहिजे. त्या मतदारसंघात लोकांना आपला योग्य प्रतिनिधी निवडण्याची संधी पुन्हा दिली पाहिजे. आपल्याला हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या इलेक्शनमध्ये आपल्या सत्तर हजार रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनरची नावे गहाळ करण्यात आलेली आहेत, अनलॉफुली काढण्यात आलेली आहेत आणि यासाठी आपण सर्व स्तरांवर निवेदन देतोय, विनंती करतोय, विनंती अर्ज करतोय आणि भेट घेतोय. आणि मला खात्री आहे की ऑनरेबल हायकोर्टमध्ये, बॉम्बे हायकोर्टमध्ये जी कोर्ट केस आहे या संदर्भामध्ये आणि निवडणूक अधिकाऱ्याच्या योग्यतेबद्दल, त्यामध्ये नक्कीच आपल्याला एक चांगला निर्णय येऊ शकतो.
आजच्या दिवशी हा निर्णय येणे माननीय सर्वोच्च न्यायालयाचा फार महत्त्वाचा ठरतो, कारण महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल नाईन्टीन सिक्स्टी फायच्या ॲक्टप्रमाणे बनलेली आहे. नाईन्टीन सिक्स्टी सेवनच्या रूल्सप्रमाणे त्याची इलेक्शन्स, निवडणूक कंडक्ट होते. याचं संपूर्ण उल्लंघन झालेलं आहे, याची माहिती आतापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. आज काल आमच्या असं लक्षात आलं, बऱ्याच डॉक्टरांनी आम्हाला लक्षात आणून दिलं हिलिंग हँड्सला की क्यू आर कोड अवेलेबल आहेत ऑनलाईन. त्याचं एक नोटिफिकेशन आलेली आहे अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आणि त्या नोटिफिकेशनप्रमाणे डॉक्टरांना क्यू आर कोड घ्यायचा आहे आणि त्या क्यू आर कोडमुळे घेताना जो फॉर्म आहे तो फॉर्म भरल्यानंतर दोनशे एक्के एकोणनव्वद रुपये प्लस जी एस टी असं तीनशे एक्केचाळीस रुपयाचा भुर्दंड पडणार आहे. या संदर्भामध्ये हिलिंग हँड्सतर्फे आम्ही काल एक ईमेल रजिस्ट्रार जे आहेत त्यांना पाठवलेला आहे. आता ईमेलमध्ये आम्ही दहा गोष्टी त्यांच्या नजरेस आणून दिलेल्या आहेत की या क्यू आर कोडची गरज काय, या क्यू आर कोडमुळे महाराष्ट्रातील, ग्रामीण महाराष्ट्रातील, शहरी भागातील M B B S, M D, M S, D M डॉक्टरांना काय फायदा होणार आणि या क्यू आर कोडमध्ये साठी तो डाउनलोड करून किंवा त्याचा तो फॉर्म भरून तीनशे एक्केचाळीस रुपयाचा भुर्दंड का? आपण सर्व प्रतिष्ठित डॉक्टर जाणता की आपण ज्यावेळी प्रॅक्टिस चालू करतो, मी गेले पस्तीस वर्ष प्रॅक्टिस करतोय, आपण ज्यावेळी प्रॅक्टिस चालू करतो त्यावेळी आपण रजिस्ट्रेशन नंबर घेतो, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट घेतो, आपली डिग्री असते, आपण डिग्री आणि रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट्स आणि ज्यावेळी आपल्याकडे ॲडिशनल क्वालिफिकेशन येतं त्याचं क्वालिफिकेशन आपण लावतो, आपल्या क्लिनिकमध्ये लावतो, वेटिंग रूममध्ये लावतो. त्यानंतर आपला स्टॅम्प बनतो, त्या स्टॅम्पवर आपण नाव, ॲड्रेस आणि आपला रजिस्ट्रेशन नंबर लिहिलेला असतं. आपले लेटर हेड्स असतात, त्या लेटर हेड्समध्ये आपली स्पेशि स्पेशालिटी, आपलं नाव आणि वेळेची उपलब्धता आणि ॲड्रेस हे दिलेलं असतं. आपला बोर्ड असतो, नामफलक असतो, त्यावर ही माहिती दिलेली असते. आणि या उपर जर कोणाला जास्त जाणकारी करून घ्यायची असते असेल तर तो त्या डॉक्टरांना कधीही विचारू शकतो. असं बऱ्याच वेळा डॉक्टर तुम्ही कुठल्या कॉलेजमधून केलं आहे एम बी बी एस, तर मी सांगतो एम बी बी एस मी नाही हॉस्पिटलमधून केलं. आणि तुम्ही डर्मॅटॉलॉजी कुठून केलं, तर मी सांगतो मी डर्मॅटॉलॉजी जे जे हॉस्पिटलमधून केलं. सो डॉक्टरांचा आणि रुग्णांचा असा संवाद चालू असतो. क्यू आर कोड आणण्याच्या मागचं रहस्य काय?
क्यू आर कोडची गरज काय? दोन लाख एकशे एक हजार एकशे पंधरा डॉक्टर मल्टिप्लाय बाय तीनशे एक्केचाळीस रुपये. महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल डॉक्टरांची वैयक्तिक, ज्याला आपण म्हणतो इम्प्लाइड कन्सेंट दिलेली माहिती, एक प्रकारे गोपनीय माहिती, ही क्यू आर कोडद्वारे जग जाहीर कशी करू शकते किंवा एका प्रायव्हेट संस्थेला कशी देऊ शकते, हा एक प्रश्न आहे. आणि मला असं वाटतं आपण सगळ्यांनी ईमेल्स पाठवून किंवा फोन करून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला हे विचारायला हवं की तुम्ही माझी माहिती एका प्रा प्रायव्हेट संस्थेला कशाला कशासाठी दिली. मला आपल्याला सांगायचं की महाराष्ट्रामध्ये हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स करून घ्या म्हणून गेल्या दोन तीन महिन्यापासून आपल्याला सरकारच्या मार्फत, ॲडव्हर्टाइजमेंटच्या मार्फत कळवण्यात येते आणि बऱ्याच लोकांनी त्यासाठी हाय सिक्युरिटी नंबर्स प्लेट घ्यायला सुरू केलेलं आहे. मला आपल्याला मला आपल्याला मोटर वाहन विभाग, महाराष्ट्र शासन यांची साधारण आठ मार्चला, म्हणजे आता एक दोन दिवसापूर्वी, आठ दोन तीन दिवसापूर्वी आठ मार्चला एक जाहिरात आली आणि त्या जाहिरात जाहिरातीमध्ये लिहिलं आहे, जुन्या वाहनवर वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्यासाठी सायबर गुन्हेगारी बनावट लिंक आणि साईट्स तयार केल्या असून त्याविरुद्ध परिवहन विभागाने गुन्हा दाखल केला आहे. त्यामुळे जुन्या वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्यासाठी इतर कोणत्याही बनावट साईट किंवा लिंकचा वापर न करण्याची खबरदारी वाहन चालकांनी घ्यावी असे आवाहन परिवहन विभागातर्फे करण्यात येत आहे. समजा excuse me, Q R code साठी ज्यावेळी आपण लिंकवर जाऊ तिथे जर सायबर गुन्हेगारांनी शिरकाव केला तर काय होईल, याला जबाबदार कोण? आपली कॉन्फिडेन्शियल माहिती स्कॅन केल्याच्या नंतर त्याचा जर दुरुपयोग झाला तर याला जबाबदार कोण? मी पस्तीस वर्षापासून, माझ्यापेक्षा सिनियर डॉक्टर्स चाळीस पन्नास वर्षापासून किंवा नवीन डॉक्टर्स प्रॅक्टिस करत असतील, कधी आतापर्यंत या विषयाला अडचण आली नाही. कोणाला जर एखाद्या डॉक्टरची किंवा अनक्वालिफाईड अनऑथोराइज डॉक्टरची तक्रार करायची असेल तर जवळच्या पोलीस चौकीमध्ये जाऊन तक्रार करता येते किंवा ऑनलाईन तक्रार करता येते. महाराष्ट्र सरकारने तालुका पातळीवर समित्या बसवलेल्या आहेत. आमचे मित्र जे नागपूरला असतात, डॉक्टर अशोक कांबळे, त्यांनी एक ईमेल पाठवला आम्हाला आणि त्या ईमेलमध्ये त्यांनी सांगितलं की तालुका पातळीवर अशा कमिट्या असतात, जे सेंट जॉर्ज महा सेंट जॉर्ज हॉस्पिटलचे माजी सुप्रिटेंडंट होते आणि सिव्हिल सर्जन्स यांच्या असोसिएशनचे ते माजी अध्यक्ष पण आहेत. तर असं असताना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने डॉक्टरांवर एका प्रकारचं प्रेशर टाकून कुठल्या तरी प्रायव्हेट फर्मला फायदा होईल की काय अशी भीती बऱ्याच लोकांच्या, बऱ्याच जणांच्या मनामध्ये आहे. तर मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो की हिलिंग हँड्स युनिटी पॅनलतर्फे आम्ही या विषयावर पत्र लिहिलेलं आहे. सेक्रेटरी मेडिकल एज्युकेशन किंवा मेडिकल एज्युकेशन माननीय मंत्री यांच्यापर्यंतच आम्ही पुढच्या दोन चार दिवसामध्ये जर याच्यावर काही कारवाई झाली नाही तर आम्ही त्यांची भेट घेऊ. आम्ही डिमांड केलेलं आहे, आपण डिमांड केलेलं आहे की हे परिपत्रक विड्रॉ करण्यात यावं. आता महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलची निवडणूक चालू आहे, एक महिन्यामध्ये नवीन बॉडी येईल, तर प्रशासकाने असा निर्णय घेणे हे संकेताला धरून नाही. आपण मान्य कराल की प्रशासकाने असे निर्णय घ्यावेत का? पॉलिसी डिसिजनचा निर्णय आणि असं घाईघाईत घेण्याचं कारण काय? या मागचं खरं रहस्य काय हे आपण जाणता. मी Doctor Tushar Jagtap, convener Healing Hands Unity Panel, आपल्याला नम्र निवेदन करतो की आपण महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला ईमेल्स पाठवा, त्यांना फोन करा आणि त्यांना विचारा की या क्यू आर कोडची जबा गरज काय आणि या क्यू आर कोडमध्ये जर सायबर गुन्हेगारांनी शिरकाव केला तर त्याला जबाबदार कोण? धन्यवाद.